नमस्कार, ॲग्रोवनच्या shetmarketpodcastमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, मका, टोमॅटो आणि हळद पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोमवारी सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात सुधारणा झाल्यानंतर आज नरमाई दिसून आली. सोयाबीनच्या वायद्यांनी आज दुपारपर्यंत नऊ पूर्णांक सत्याऐंशी डॉलरची पातळी गाठली होती, तर सोयाबीनचे वायदे तीनशे एक डॉलरवर पोहोचले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनमध्ये काहीसे चढ उतार दिसून येत आहेत, मात्र देशात भाव किमान पातळीवर स्थिर दिसतोय. आजही देशातील बाजारात सोयाबीनला सरासरी तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांचा भाव मिळाला. सोयाबीनच्या भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात कापसाची आवक शिगेला पोहोचली आहे, त्याचा दबाव बाजारावर दिसून येतोय. त्यामुळे कापसाच्या भावात सुधारणा दिसून आली नाही. कापसाचा भाव आजही सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होता. तर आंतरराष्ट्रीय बाजारात आज शुक्रवारच्या तुलनेत दरात सुधारणा दिसून आली होती. आज दुपारपर्यंत दर पातळी अडुसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होती. शुक्रवारच्या तुलनेत भाव पातळी जवळपास एक टक्क्याने अधिक होती. जानेवारीतही देशातील बाजारात कापसाची आवक चांगली राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दर पातळी स्थिर राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हळदीला वाढती मागणी आणि कमी आवक यामुळे हळदीच्या भावात सुधारणा दिसून आली. गेले दोन तीन दिवसांमध्ये हळदीचे भाव बहुतांश बाजारांमध्ये क्विंटल मागे सातशे ते हजार रुपयांनी सुधारले आहेत. हळद पिकाचे वाढत असलेले नुकसान आणि सध्याची टंचाई याचा परिणाम बाजारावर दिसून येतोय. आज देशातील बाजारात हळदीला सरासरी तेरा हजार ते सोळा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. नव्या मालाची आवक पुढील तीन आठवड्यांमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात काही आठवडे चढ उतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याला यंदा इथेनॉलसाठी चांगली मागणी आहे, त्यामुळे मका बाजाराला आधारही मिळतोय. मागील काही दिवसांपासून मका आता हमी भावाच्या पुढे सरकतोय. मक्याचा सरासरी भाव अनेक बाजारांमध्ये दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होता. बाजारातील मक्याची आवकही कमी होते, तर दुसरीकडे रब्बीतील मका लागवडी अपेक्षेप्रमाणे वाढले नाही. यामुळे देशातील मका बाजाराला भविष्यात आधार मिळणार आहे, त्यामुळे मक्याचा भाव पुढील काळात सुधारू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात सध्या टोमॅटोची आवक वाढते. वाढत्या आवकेचा टोमॅटोच्या भावावर काही प्रमाणात दबाव होतोय. बहुतांश बाजारांमध्ये टोमॅटोचा भाव मागील तीन आठवड्यांमध्ये जवळपास एक हजार रुपयांना कमी झाला. अनेक बाजारात सरासरी भाव आता एक हजाराच्या खाली आलाय. आज बाजारात टोमॅटोला सातशे ते चौदाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. टोमॅटोची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं shetmarketpodcast. shetmarket पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता रात आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.